हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी मनस्वी, माझ्या एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतो आहोत अशी पुरणपोळी, ती पण गव्हाच्या पिठाची, आणि ते पण भिजलेलं पीठ आपण पाण्यामध्ये ठेवतो, तेलाचा वापर न करता आपण फक्त पाण्यामध्ये ठेवून दिलेला पीठ होता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे चाललं होतं माझं, शिवांश पण चालू होता आणि आज होत्या गौराई. तर मी ह्या व्हिडिओ आहे लेट झाला आहे. तर गौराईच्या दिवशी मी काय काय केलं, आमच्याकडं जरी घरी गौराई नसल्या तरी मुलांना समजलं पाहिजे गौराईच्या दिवशी कसं सण केला जातो, काय केला जातो. तर आम्ही प्रत्येक सणाला असं करतो, म्हणजे समजतं मुलांनाही की काय आहे आज किंवा काय नाही. तर इथे मी करत आहे भजी करत आहे, कांदा भजी, आणि पुरणपोळीचं पीठ मी भिजायला ठेवलेलं आहे, तो पण पाण्यामध्ये. तर एका साईडला दूध तापायला ठेवलेलं आहे, तर त्याचं मला पनीर बनवायचं होतं आणि पनीर बनवून त्याची भाजी करायची होती. तर असं मी करत असते, कारण प्रत्येक काम हाताला घेतलं म्हणजे भरभर भरभर होऊन जातो. इथे मी वापरलं आहे आपला लिंबू सत्व, जो आपल्याला भेटतो मार्केटमध्ये बॉटल, तर व्हिनेगर म्हणून, तर तो मी आणून ठेवते, कारण लिंबू कंटिन्यू आपल्या घरी असतंच असं नाही, ज्या वेळेला नसतं त्यावेळेला असं उपयोगाला येतं. टोमॅटो सॉस वगैरे बनवायचं असेल ना तर त्याच्यासाठी मी वापरते, तर ते आणलेलं असतं. तर इथे मी आता ते त्याच्यामध्ये टाकून पनीर बनवायला दूध ठेवून दिलं. आता इथे पाण्यामध्ये पहा, मी असं पीठ ठेवलं होतं पाण्यामध्ये, मस्त पुरणपोळी होते, एकदा नक्की पहा. काही आपल्याला करायचं नाही, जे आपलं गव्हाचं पीठ आहे तेच घ्यायचं, त्याच्यामध्ये सुक्या पिठामध्ये आपल्याला एक चमचाभर कडक तेल न घालता साधं तेल जे नॉर्मल आपण फोडणीला वापरतो ते तेल वापरायचं आणि मस्त असं पीठ मळून हळद घ्यायची थोडीशी टाकायची आणि मग मळून घ्यायचं पीठ. आता इथे माझे भजी झालेले आहेत आणि हे पहा, आता हे जे दूध आपण पनीरसाठी फाडून घेतलेलं आहे तर त्याचं मी पनीर बनवलं आहे. मिरची वगैरे झालेली आहे, भात पण केला मी, पातळ्यामध्येच करते शक्यतो, थोडंसं असतं म्हणून. तर इथे पनीर घेतलं आहे करून आणि तो आता आपल्याला गाळून थोडा वेळ फक्त लावून ठेवायचं, काहीतरी जड वस्तू ठेवायची आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं थोडा वेळ. मग असं झटकीपट आपला घरच्या घरी पनीर तयार होऊन जातं. बाहेरचं विकत आणण्यापेक्षा मला तरी हे व्यवस्थित वाटतं की घरी आपण करायचं आणि वापरायचं घरच्या घरी, तर ते मला व्यवस्थित वाटतं. आणि अशी ही कामं एकदा एक एक हाताला घेतली ना की मी ती पूर्ण करीत जाते, मग झटपट अशी होतात.
कामाला वेळ पण लागत नाही आपल्याला करताना, म्हणून मी अशी एक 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 पटपट करत असते. आणि त्याच्यात शिवांश तर असतंच मदतीला तिथंच उभा, कारण त्याला काय, आणि तो पाठीमागं बसले सगळ्यांचा हॅपी बर्थडे करतोय, सगळ्यांच्या हॅपी बर्थडेचं ओरडतोय बसून बसून तो. तर त्याच्यावरती चाललं होतं आमचं हसणं. हे इथं मी पुरण वगैरे करून घेतलं होतं. म्हणजे पुरण ज्या वेळेला काही स्वयंपाक असं जास्तीचा असेल त्यावेळी मी पुरण वगैरे असेल तर दुपारचं करून घेते. मग ते करून घेतलं होतं. तिथून झालं, तो आला, कारण इथे त्याला जेव्हा दूध दिलं होतं तापवून तेव्हा ते सांडलं होतं, म्हणून मी घासून वगैरे म्हणजे स्वच्छ करून जवच्या तो घेत असते. मग आपली शेगडी आहे ना दिसायला खूप छान दिसते. स्वयंपाक चालू असला तरी पण थोडं थोडं आपण साफ करत गेलो ना जवच्या तो, तर किचनचा ओटा बिलकुल असं खराब राहत नाही किंवा घाण दिसत नाही. म्हणजे करायचं एखादी गोष्ट भाजी किंवा डाळ फोडणी घातली की लगेच आपण तिथे पुसून वगैरे घ्यायचं, मग ते क्लीन राहतं. म्हणजे असं आपल्यालाही स्वयंपाक करताना मस्त वाटतं किंवा झटपट होतं, आपल्याला काही वाटत नाही की मस्त असं बसलं आहे आमचा शिवांश माझ्याजवळ गप्पा मारीत मारीत, कारण तो उभा असला ना की त्याच्याशी बोलला नाही ना की हे उचल ते उचल तेच करीत असते. त्यामुळे त्याच्याशी बडबड बडबड करता यायला लागतं, कारण ते हे काय आहे ते काय आहे हे विचारणार, पूर्ण त्याचं तेच चालू असते की ते उभा राहिला की. अगर आपण जर बोललो नाही ना त्याच्याशी काय किंवा काय एखादी गोष्ट सांगितली नाही ना, मग तिथल्या सगळ्याचे ते नासधूस करून निघून जाणार. असे त्याच्याशी बोलायचं, मग बोलल्यावरती तो शांत असं उभा राहणार आणि विचारत बसणार, आणि त्याचं खाणं पण चालू होतं तिथं. आणि असं हे पीठ पहा किती मऊ होतं, पाण्यामध्ये ठेवलं आहे म्हणजे काय असं हे पण होत नाही. थोडंसं जर वाटलं पातळ झालं आहे तर त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आपण सुकं, मग मस्त असं मऊ असं पीठ तयार होतं. आणि इथे घेतले आहे मी पुरणपोळी करायला. तर इतकं सुंदर म्हणजे आपण मैदा आणतो ना, मैद्याचं पीठ जेवढं चिकट असतं ना इतकं मस्त मऊसूद अशी पुरणपोळीचं पीठ होतं. आणि मैद्याच्यापेक्षा आपली गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आहे ना, तुम्ही कितीही ठेवा अशी मस्त अशी खुसखुशीत राहते, म्हणजे एकदम सॉफ्ट पण नाही नरम पण नाही पडत दुसऱ्या दिवसाला, एकदम मस्त अशी राहते. जर तुम्ही जेव्हाच्या तेव्हा खाण्यापेक्षा दुसऱ्या दिवशी जरी खाल्लीत ना तरी कोण म्हणणार नाही की आत्ताची आहे की कालची आहे, इतकी मस्त अशी राहते. आणि ह्या पद्धतीने मी गव्हाच्या पिठाच्या बनवते, तर तुम्ही पण बनवून पहा. पाण्यामध्ये आपण तेल जास्तीचं लावतो तर तेलापेक्षा आपण थोडंसं आपण जसं पीठ मळतो ना रेग्युलर चपातीचं तसंच मळून फक्त पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आणि एक अर्धा तास जरी ठेवलं ना तरी मस्त असं पीठ आपलं तयार होतं. तर इथं आपण पुरणपोळी आटून घेते, त्याच्यातच चाललं आहे दोघांजवळ बडबड, कारण दोघं पण तिथंच होते. स्वरा थोडी येत नव्हती पुढं, पण शिवांचं होतंच वरखाली वरखाली नाचणं चालू होतं.
आणि त्याचं चालू होतं बाप्पा कधी करायचा, म्हणजे देवाला नैवेद्य कधी दाखवायचा, आणि ते चालू होतं त्याचं. त्याला ते पाहायचं होतं ना, म्हणून बाप्पा कधी करायचा आहे, बाप्पाला कधी द्यायचं आहे जेवायला, तेच सांगित होतं. आणि इकडे त्याचा हॅपी बर्थडे पण चालू होतं, करीत होता. नंतर मग असंही मी किचनच्या ओटांना सारखं पुसून वगैरे घेत असते. त्यामुळं मला किचनच्या ओट्यावरती काही चपाती म्हणा किंवा काही करताना असं काही वाटत नाही. जर तुम्ही किचनचा ओटा क्लीन ठेवलात ना तर तुम्हाला चपाती वगैरे करताना कोणालाही हे वाटत नाही की चपाती किचनच्या ओट्यावर करायची की आपण लाटणं पोळपाट वापरायचं. तर मला ते पोळपाटवरती जमत नाही. मी किचनचा ओटा साफ ठेवते, त्यामुळं मला आता सगळ्याजणी किचन म्हणजे स्वयंपाक करतो, त्यामुळं किचनचा ओटा कायम साफ असतो. तर तिथे मला चपाती करायला बरी वाटते किचनच्या ओट्यावर, तर मी करत असते. आणि असंच त्यांच्याशी गप्पा मारता मारता झालं होतं, कारण एकदा त्यांच्याशी बोलत बोलत केलं ना की पटकीन होतं आणि हाताला सगळंच जर घेतलं असलं ना की पटकन जवच्या तो भांडी वगैरे आवरून टाकायची. मग कसं होतं, आपल्याही हाताला जास्तीचं काम पडत नाही. एक भांडा पडला ना दुसरा भांडा पडला तरी म्हणजे असं एकदम बेसिंग वगैरे जास्तचं साठवून ठेवत नाही मी, कारण मग एकदा राहिली ना की मग ती भांडी अशी राहतच जातात. त्यापेक्षा थोडी थोडी जशी पडतील तशी आपण मी पटपट पटपट आवरून घेत जाते, त्यामुळं भांडी अशी राहत नाहीत आणि मग आपल्यालाही सोपं जातं आणि करताना वाटत नाही की माझं हे काम पडलं आहे ते काम पडलं आहे. त्यामुळं करतानाच आपण असं पटापट करून घ्यायचं असतं. तर इथे माझं चाललं होतं, कारण माझ्याजवळ काय व्हिडिओ शूट करायला ट्रायपॉड वगैरे ते काय असतं ते माझ्याजवळ ते काय नाही, तर मी डब्यावरती ठेवते आणि मग एक छोटंसं स्टँड आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ शूट करते. तर इथे माझं तेच डब्बा ठेवायचा होता म्हणून मी जागा केला आणि मग डब्बा ठेवून मग तुम्हाला दाखवलं. हे बघा कशी मस्त अशी पुरणपोळी आपली तयार आहे. तर या पद्धतीने मी करत असते कधी पुरणपोळी. आणि पहा कशी मस्त अशी फुगते पण मस्त आणि होते पण एकदम मस्त. तुम्ही एकदा या पद्धतीने माझ्या पद्धतीने करून पहा. नक्की व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असं चॅनलला. तर इथे चाललं होतं माझ्या पुरणपोळ्या, पोळी तर होत होती का, शिवांजवळ बोलता बोलता चालूच होतं माझं. तर ह्या पद्धतीने असंच व्हिडिओ पहा. चला तर मग भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि पीठ पहा मी किती हाताने सॉफ्ट आहे ते दाखवते आहे. तर इतका मस्त आहे. आणि व्हिडिओ खूप लेट झाला, कारण व्हिडिओ यायचं म्हटल्यावरती शिवांची 2 दिवस तब्येत थोडीशी बरी नव्हती, म्हणून तर नाही मी व्हिडिओ एडिटिंग करीत बसली. आणि त्याला करायचं म्हटलं की शिवांश करून पण देत नाही, त्याला काय दुखत वगैरे असला ना ते चिडचिड करतो, म्हणून ते राहिलं होतं. आणि असेच करून घेते आता मी सगळ्या पुरणपोळ्या. तर चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.